नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Nisha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण झटपट तयार होणारी कांदा टमाटर चटणी. चला तर मग आपण आपली कांदा टोमॅटो चटणी करायला सुरुवात करूया. खूप टेस्टी लागते ही आणि ही झटपट आणि एकदम अशी चटपटीत होते, खूप मस्त लागते खायला. चला तर आपण आता याच्यासाठी सहा का मी टोमॅटो घेतलेले आहे, ताजे आहेत हे, एकदम व्यवस्थित धुवून आणि मी पुसून घेतलेले आहे हे. आणि हे आपले एक मीडियम साईजचे सहा कांदे आहे, पाच ते सहा आहे. आणि इथे आपण जिरे आहे, हे सेंधवा मीठ आहे, ही राई आहे, लाल तिखट आहे आणि हळद आहे आणि हा आपला घरी बनवलेला काळा मसाला आहे, हे एक लसण पाकळी आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि ही धना पावडर आहे आणि हे एकदम ताजा असा घरचा आपला कढीपत्ता घेतलेला आहे मी. चला तर मग आपण आता आपली टमाटर चटणी बनवण्यासाठी टोमॅटो कट करून घेऊया. आपण आता आपले टोमॅटो व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचे आहे. याच प्रकारे आपण जसा टोमॅटो कट करून घेतला आहे तसा कांदा पण आपल्याला आता कट करून घ्यायचे आहे. हे कांदे पण अशा प्रकारे सगळे कांदे आपण व्यवस्थित बारीक कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण बारीक कांदे कट करून घेतले. हे आपण सर्व कांदे कट करून घेतले आहे. बारीक चिरून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आपण व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत, साधारणतः एक मोठी चमच. हे तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण कांदा एकदम गोल्डन फ्राय करून घेणार आहोत. कांद्यामध्ये आधी आपण फ्राय घालणार आहोत.
साधारणतः अर्धा टीस्पून जिरं पण घालणार आहोत आपण. आणि त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे गोल्डन होईपर्यंत, व्यवस्थित ब्राऊन असा डार्क फ्राय करून घ्यायचा आहे. जास्त असं कच्चा वगैरे नाही ठेवायचा आहे आपल्याला. तर कांदे कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, कांदा आपला हलकासा ब्राऊन झालेला आहे. अजून दोन ते तीन मिनिट आपण हा थोडासा अजून ब्राऊन करून घेणार आहोत. व्यवस्थित हा हलवत राहायचा आहे कांदा, याला खाली काळा वगैरे नाही होऊन द्यायचा आहे. हे बघा, बघू शकता आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. आता या स्टेजला आपण इथे मसाले ॲड करणार आहोत. हे बघा, एकदम छान ब्राऊन झालेला आहे कांदा. आपण आता याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. मी याच्यामध्ये लसण टाकायला विसरलेली होती, तर मी आता हा लसण ठेचून घेतलेला आहे आणि तो त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून यामध्येच थोडासा फ्राय करून घेणार आहे. तुम्ही ज्यावेळेस हे आपण तेल घालून आणि कांदा प्र परतायला घेतो त्याच वेळेस आपण लसण घालून घ्यायचं आहे. आणि जर असं विसरलं तरी आपण हे थोडंसं तेल टाकून आणि लसण फ्राय करून घेऊ शकतो. आपलं लसण फ्राय झालेलं आहे, हे बघा. आता मिक्स करून घेऊया आपण हे सर्व आणि याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. मसाले आपण हे धना पावडर घालणार आहोत एक चम्मच, एक ते दीड चम्मच आपण हा काळा मसाला आहे तो घालून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद घालून घेणार आहोत आपण आणि एक ते दीड टीस्पून लाल तिखट. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुम्हाला जसं तिखट पाहिजे जसं फिक्कं पाहिजे ते आपण हे मसाले सर्व हे बघा व्यवस्थित हे मिक्स झाले की मी मगाशी याच्यामध्ये साखर घ्यायला विसरलेली, तर आता ही साखर आपण ही साधारणतः दोन चम्मच आहे छोटे आपले, तर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला हवी तेवढी साखर तुम्ही घालून घेऊ शकता. तर मी याच्यामध्ये हे दोन चम्मच साखर घेतलेली आहे, ती पण व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आणि यामध्ये मी एक चम्मच मीठ घालून घेणार आहे. हे अर्धा चमच आहे, अजून अर्धा चमच घालत आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून आणि याच्यामध्ये आपण आता जे टोमॅटो चिरून ठेवलेले आहे आपण हे घालून घेणार आहोत. हे आपण आधी स्वच्छ धुवून आणि नंतर कापून घेतलेले आहे. आणि ही भाजी आपल्याला थोडीशी चटपटी अशी बनवायची आहे, तर त्यासाठी आपण ही कापल्यानंतर धुवून नाही घेणार आहोत, कारण ही थोडीशी गोड आणि आंबट अशीच छान लागते. तुम्ही पण करून बघा ही भाजी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, टमाटे हे कापल्यानंतर धुवायचे नाही, हे काप हे कापायच्या आधीच व्यवस्थित धुवून आणि पुसून घ्यायचे आहे. हे आंबट गोडच खूप छान लागतं, जास्त गोड नसतं पण जी साखर असते ते त्याला मेंटेन करते. थोडीशी साखर घातली आहे आपण, जास्त पण नाही घातलेली आहे, त्याने चव खूप वाढते. करून बघा तुम्ही, खाऊन बघा आणि कशी झाली आहे ही भाजी. हे बघा, आपण आता त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि याला पाच ते सात मिनिटांनी चेक करणार आहोत. तुम्ही मधून मधून पण हे चेक करू शकतात, पण पाच ते सात मिनिट हे व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. जर वाटलं आपल्याला की थोडीशी कच्ची वाटते तर पुन्हा आपण दोन ते मिनिट दोन तीन मिनिट शिजू शकतो. सात मिनिट झालेले आहे, सात ते आठ मिनिट झाले. आपण आता चेक करून बघू. हे बघा, तेल पण एकदम छान सुटलेलं आहे आणि तयार आहे आपली भाजी. जास्त पण शिजली नाहीये, जशी हवी आपल्याला तशी शिज शिजली गेलेली आहे. हे बघा, बघा तुम्ही पण एकदम कमी याच्या घरच्या आणि एकदम कमी साहित्यामध्ये ही चटणी तयार होते. तुम्ही पण का एकदम साधी आणि सिंपल आहे, जास्त याच्यामध्ये काहीही वापरलेलं नाही आहे आपण, जे घरामध्ये आहे तेच वापरलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, कोथिंबीर थोडीशी जास्तच घालायची आहे, कोथिंबीरीची टेस्ट पण याच्यामध्ये खूप छान लागते. हे बघा, हे बघा एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आणि याच्यावरती आपण आता परत दोन ते तीन मिनिट झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहे, आपण आता झाकण काढून बघूया. हे बघा, छान असं याला तेल पण सुटलेलं आहे, टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे. वाव, त्याचा वास पण इतका छान सुटला आहे. हे बघा, तर हे आपण या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत. भाजी आपली रेडी आहे. तुम्ही पण करून बघा आणि कशी झाली आहे मला सांगायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.